हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. मस्त पाऊस पडतोय, चला मस्तपैकी मसालेदार खिचडी बनवूया. त्यासाठी साहित्य घेतले तांदूळ, गरम मसाला, डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ आहे, कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खडे मसाले. चला फोडणी द्यायला घेऊया. मस्तपैकी तेल तापून घेतलं, त्यात मोहरी, तमालपत्र, दालचिनी टाकली, कांदा टाकला, कढीपत्ता टाकला. छानपैकी फोडणी द्यायची आहे. आणि तसंच तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे बरं का. तुम्हाला दिसतच आहे मी शेंगदाणे टाकलेत आणि आता लगेच सुके मसाले टाकूया, हळद आणि मिरची पावडर, धनिया पावडर आणि लगेचच आपला काळा गरम मसाला टाकूया, अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि टमॅटोसुद्धा मी यात टाकणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं असं की व्हिडिओ नुसता पळतच होता आणि मला काही बोलायला सुधरतच नव्हतं, तरीही भरपूर काही मी बोलले. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्तपैकी मी गरजेनुसार पाणी टाकलं आहे, प्रत्येक तांदळाला कमी जास्त पाणी लागतं. मस्तपैकी पाणी टाकलं आहे, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, मस्तपैकी तांदूळसुद्धा टाकले आणि कुकरला मस्त तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त मसालेदार खिचडी तयार झाली. तुम्ही बघू शकता मस्त खिचडी तयार झाली. या खायला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.